सिडकोतील त्रिमूर्ती चौक पवननगर येथे आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वात महिला आक्रोश आंदोलन छेडण्यात आले. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांच्यासह प्रदेश चिटणीस लक्ष्मण सावजी, जगन पाटील, महेशजी हिरे, नगरसेविका अलका हिरे, भाग्यश्री प्रतिभा पवार, छाया देवांग, कावेरी घुगे, मुकेश शहाणे, निलेश ठाकरे, कैलास हिरे, मंडळ अध्यक्ष शिवाजी बर्के यासह भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा हर्षा फिरोदिया, अर्चना दिंडोर, रश्मी हिरे यांच्यासह असंख्य महिला पदाधिकारी, युवक मोर्चाचे पदाधिकारी, सिडको मंडळ ब चे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी आंदोलनाबाबत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज आम्ही या साखळी आंदोलनाद्वारे राज्य सरकारला निदर्शनास आणून देतो आहोत की ज्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत आहे त्या गुन्हे यांना आळा बसला पाहिजे, ते गुन्हे रोखले पाहिजे. जे कोणी अशा घटना घडवून आणत असतील, जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. दिशा कायद्याचा अंमलबजावणी करून राज्यात आंध्र प्रदेशाप्रमाणे देखील दिशा कायदा हा अस्तित्वात आला पाहिजे, जेणेकरून जो कोणी अशा गुन्हा किंवा असे कृत्य करत असेल त्याला तातडीने कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची या आंदोलनाद्वारे मागणी आहे. या झोपलेल्या सरकारला नक्कीच या आंदोलनाद्वारे जाग येईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी प्रतीक्षा बर्के व सिडको मंडळ अध्यक्ष शिवाजी बर्के आदींनी अधिक माहिती दिली.
सामान्य महिलांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावर केसेस दाखल करता, या सरकारचा, या प्रशासनाचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध जाहीर करतो.
या आक्रोश मोर्चात रवी पाटील, बाळासाहेब घुगे, रवींद्र बडवे, संदीप सुतार, किरण गाडे, अशोक पवार, दिनेश मोडक, दिलीप देवांग, उत्तम काळे, राजपूत सर, उत्तम शिलेदार, परमानंद पाटील, साहेबराव सावंत, ललिता भावसार, सुवर्णा घोडके, जान्हवी बिरारी, छाया परेवाल, जयश्री बारी, वंदना सैद, जयश्री धारणकर, अर्चना आहेर, रंजना पाटील, गौरी उत्तेकर यासह शेकडो महिला पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.